जय गजानन. गण गण गणात बोते. या व्हिडिओकडे दुर्लक्ष करू नका, कारण माऊली तुम्हाला एक संदेश देऊ इच्छित आहे. मला माहीत आहे सध्या तू कोणत्या परिस्थितीला तोंड देतो आहेस, पण काळजी करू नकोस. माझे आशीर्वाद क्षणोक्षणी तुझ्या पाठीशी आहे. तुझ्या आयुष्यात सुख दुःख काहीही आले तरी तू माझ्या चरणी अर्पण करत असेल तर तुझी साथ मी कधीही सोडणार नाही. मी तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर प्रेम आणि शांतीचा वर्षाव करीन. तुझा माऊली या आशीर्वादावर विश्वास असल्यास जय गजानन टाईप कर. आता तुझ्या आयुष्यात सर्व काही बदलणार आहे. तुझा माझ्यावर दृढ विश्वास असेल, काळजी करू नकोस. माऊली म्हणतात, मी तुझी प्रार्थना ऐकली आहे आणि तुला प्रचंड यश मिळणार आहे. तुझी जी इच्छा असेल ती नक्की पूर्ण होणार आहे, मग ती कितीही कठीण असो. जेव्हा मी येतो तेव्हा कोणतीही अडथळा काहीच करू शकत नाही. तुझा माऊली या वाक्यावर सहमत असाल तर आताच हा व्हिडिओ लाईक करा आणि ज्यांना ह्या आशीर्वादाची गरज आहे त्यांना शेअर करा. भाग्यवान ठराल. तुमच्या विरोधकांनी तुम्हाला काय सांगितले याकडे लक्ष देऊ नका. माझे चिंतन करा. चिंता करू नका. चमत्कारासाठी तू आता पुढे आहे. तुझ्या आयुष्यात काहीतरी चांगले घडणार आहे. मी तुला म्हणत नाही तू मंदिरात ये, उपास तापास कर, अंतकरणाने माझे नाव घेऊन मला स्मरण कर. तुझे सर्व संकटे दूर कसे होतील तुलाही कळणार नाही. भूतकाळात जे घडलं त्यामुळे दुःखी होऊ नकोस. जे घडलं ते तुझ्या भल्यासाठीच होतं. चिंता आणि बेचैनी सोडून वर्तमान काळाचा सदुपयोग भविष्य सावरण्यासाठी कर. जो माणूस भूतकाळातल्या गोष्टी आठवून चिंता करीत बसतो तो कधीही सुखी होऊ शकत नाही. झालेल्या गोष्टींविषयी चिंता करून काहीही लाभ होत नाही. भूतकाळात जे चांगले किंवा वाईट कर्म केले असतील त्यापासून धडा घेऊन पुढे जात राहा. तुझ्या हातून ज्या वाईट गोष्टी घडल्या त्या पुन्हा होणार नाहीत यासाठी दक्ष राहा. गण गण गणात बोते. जय गजानन माऊली भक्तांनो.